ही फुलं तुझ्यासाठी आहे. कशी वाटली? फक्त तुझ्यासाठी मटणातून. घे ना, घे ना प्लीज. अगं घे ना आता. हे असं काम नाही चालणार. काहीतरी विचार कर, विचार कर शेरू, विचार कर. तू अगदीच या फुलांसारखी आहेस, नाजूक. काय फालतू बडबडतोयस तू? मी थकलोय, मी चाललो इथून.
<laughs> कसा आहे शेरू?
शेवटी आलीसच तू.
<laughs> ची, कुठून आणलेस हे?
अगं ही फुलं मटणाच्या दुकानात होती आणि मी तिथून चोरून आणली तुझ्यासाठी. <laughs>
<laughs> असं काय? तू किती क्यूट आहेस. <laughs>
आणि तू खूपच सुंदर.
हा. <laughs> हा.
आता हे घे. डोळे तो उघड शिरू. मजा आली का?
अरे एकदा सोड मला, मग मी दाखवतो.
हा, लांब राहा, लांब राहा माझ्यापासून.
तुझे घाणेरडे हात तिच्यापासून लांब ठेव, नाहीतर मी तुझा जीव घेईन, कळलं?
सोडून टाक, तो माझा शिकार आहे.
मला तर वाटलं की तू मेलास.
शेरू,
राजकुमारी कुठे गेलीये? बिचारी राजकुमारी आता ती नाही राहिली. तुला सुद्धा मरावं लागेल.
हे बघ, हिला इथून जाऊ दे. हिचं त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. हिंमत असेल तर माझ्याशी लढ, मी दाखवतो तुला.
बदला.
सोड तिला.
हा, छोटा शेरू पकडून आण त्याला.
ये छोट्या शेरू. राजकुमारी,
आता कुठे जाशील तू?
बाबा,
आतापर्यंत माझा बदला पूर्ण नाही झालाय.
थांब आता तू, मी दाखवतो तुला.
हा किती गोड आहे. हा तुझा मुलगा आहे?
मला नाही माहित हा कोण आहे.
मी तुमचाच मुलगा आहे आणि माझ्या आईचं नाव मिमोसा आहे.
मिमोसा, जिचे बारीक डोळे होते,
हा,
जिचा रंग गोरा होता.
हा हा तीच.
मी नाही ओळखत. चल निघ इथून.
हं. बाळा, तू इथेच थांब. तू याला पहिल्यांदा भेटलायस?
दुसऱ्यांदा, पण ते नेहमी मला पळवून लावतात.
अ, मी निघते. तुम्हा दोघांना इथे बसून थोडा वेळ बोलायला हवं.
नाही, तू थांब, हा जाईल. तुला भेटून बरं वाटलं माझ्या मित्रा. चल आता तुझ्या आईकडे जा आणि तिला सांग ह की शिरूने तिची आठवण काढली आहे. आता निघ इथून. <laughs> हो, आपण कुठे जायला हवं मिश्का, सांग मला.
माझ्या आईचा मृत्यू झालाय.
काय मृत्यू झाला? कसा?
तुम्हाला काय घेणं देणं आहे?
अरे थांब,
मला खरं वाटत नाहीये.
तू त्याला थांबवायला हवंस शेरू.
तो ठीक आहे, त्याला जाऊ दे. तो स्वतःची काळजी घेऊ शकतो.
मी काळजी घेईन.
येऊ दे, येऊ दे, मागे येऊ दे, येऊ दे, बस.
डॅलियन, डॅलियन, दरवाजा उघड. डॅलियन, तू माझी लाज काढतोयस. डॅलियन, दरवाजा उघड. स्वार्थी कुठला, दरवाजा उघड.
हे तू चांगलं करत नाहीयेस डॅलियन, ऐकलंस तू? कुणास ठाऊक कुठे चाललाय हा.
त्याला फक्त त्याच्या बाबांना भेटायचंय.
बाबा, मांजरांचं कुटुंब नसतं, आपण माणसं नाही होत.
मी तुमचाच मुलगा आहे. आ, आ.
ओ. <laughs> हा?
<laughs> खूप छान, खूपच छान टॅको, खूप चांगला पंच होता तुझा, वा.
हं?
पण पुढच्या वेळी जेव्हा तू मला मारशील ना तेव्हा असा मार जरा.
ठीक आहे बाबा, लक्षात ठेवीन.
<laughs> ये ये इकडे, चल खाण्याची काहीतरी व्यवस्था करूया.
हं? हं. धन्यवाद. मला तर खूपच भूक लागली होती. आता आपण काय खाणार आहोत?
टॅको, तू त्या दुकानदाराला भेटलायस का?
हं?
<laughs> माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे.
ऐक, तुझ्याकडे रिकामी खोके आहेत का?
हम्म. हो, पडले आहेत, ज्याच्यात उंदरं राहतात. आणि तुझ्या उदारीचं काय?
हम्म.
तू मला पैसे देणे लागतोस.
का मी तुला चोर दिसतो का? कंजूस कुठला. हं?
चेहऱ्यावरून तर चोर दिसतो.
सॅमी, सॅमी,
अ? अ? आता काय याच? सांग मला, कसा आहेस तू?
शिरू मला राहण्याची संधी देतोय. किती छान गोष्ट आहे ना?
काय खरंच? ओ, त्याचं डोकं जागेवर तर आहे ना?
नाही, ते आता पहिल्यासारखे नाही वागत. एकदम सुधारलेत.
खरंच? हं? आणि तुला संधी दिली याचा अर्थ जरा सांगशील का मला, काय आहे तो?
तुम्हाला तर माहितीच आहे मी किती चांगला आणि इमानदार आहे.
ह, असं काय शिकवलंय त्याने तुला? अजून काय बोललाय तो?
बाबांनी सांगितले की जर मी दारू घेऊन गेलो तर ते मला राहायला देतील, नाहीतर मला ते पळवून लावतील.
बिलकुल नाही, एक थेंब सुद्धा नाही. तो खूप चालाक आहे. हा, मी त्याला चांगलंच ओळखतो. मुलाकडून अशी कामं करून घेतोय. हा, ओ
ठीक आहे, धन्यवाद. मी समजलो. तुम्ही माझी शेवटची आशा होतात थांबण्याची. मी जातोय बाबा.
हो, ठीक आहे ठीक आहे, देतो मी तुला. अजून काही हवंय तर मला आत्ताच सांगते.
चार तंदुरी आणि सोडा बॉटल.
ओ बारक्या शेरू, तर तू तिथे आहेस. <laughs>
काय झालं टॅको?
बाबा वाचवा!
हा अजून जिवंत कसा काय राहिला?
मी येतोय टाको, येतोय मी. सोड त्याला, सोड, मी येतोय.
शांत हो बोक्याच्या मुला, शांत हो.
लांब राहा माझ्यापासून, लांब राहा. तुझ्यापासून किती दुर्गंध येतोय.
अरे.